प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या विजयाची गुढी उभारूया, त्यांना खासदार करून स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्या ऋणातून मुक्त होण्याची हीच संधी आहे, असं आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमध्ये कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. शाहू मेमोरियल हॉलमध्ये हा मेळावा नुकताच संपन्न झाला. कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे संचालक भैया माने होते. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक यांचा आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून विजयासाठी कामाला लागूया. स्वर्गीय मंडलिक यांनी गैबी बोगद्यातून Kolhapur शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी दिलंय. तसंच आम्हीही थेट पाईपलाईनच्या माध्यमातून Kolhapur शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी दिल्याचं मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. तर विरोधी बाजूकडून चुकीचा प्रचार केला जात असल्याचं जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी सांगितलं. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नवल बोते, अजित कांबळे, नितीन दिंडे, संजय चितारी, शशिकांत नाईक, शामराव पाटील, विजय काळे यांनी मनोगत व्यक्त केली. मेळाव्याला तात्यासाहेब पाटील, शामराव पाटील, प्रवीण काळबर, अतुल मटुरे, सतीश घाटगे, सागर गुरव, विवेक लोटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.